जय शिवराय मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि याच्यात अंतर्गत राज्यामध्ये एकूण 24 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला. तो म्हणजे नुकसान अतिवृष्टी भरपाई या जिल्ह्यांना मंजूर करण्यात आले. तर याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे मंजूर होते, त्याच्यानंतर कोणकोणते शेतकरी याच्यात पात्र केले आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती हजार रुपये मिळणार आहे याची सविस्तर माहिती पण आपण अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. परंतु आता सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली ती म्हणजे मदतीची. तर मित्रांनो, आता हे अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालं, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी कधी जमा होणार आहे याची सविस्तर माहिती व छोटंसं अपडेट हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, राज्यामध्ये एकूण 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे आणि या 24 जिल्ह्यातील परभणी जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत तर या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची सूचना आहे, कारण की त्यांच्या याद्या ह्या पोर्टलवरती प्रकाशित झाल्या आहेत. त्यांचे VK number पण तलाठी कार्यालय यांच्या माध्यमातून तयार झाले आहेत आणि ह्या शेतकऱ्यांच्या KYC करणं सध्या सुरू आहे आणि ही KYC झाल्याच्यानंतर काही दिवसातच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, राज्यातील जे काय उर्वरित जिल्हे आहेत, आता याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यामधील सुद्धा काही शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्यात, तेथील शेतकऱ्यांची सुद्धा KYC करणं शासनाच्या माध्यमातून चालू झालं आहे. तर त्या शेतकऱ्यांनी लवकरच आपली KYC करून घ्या आणि ही KYC केल्याच्यानंतर काही दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता काही सामायिक क्षेत्रधार असतील, त्याच्यानंतर काही मयत शेतकरी असतील, तर यांचासुद्धा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की या शेतकऱ्यांना हे अनुदान कसं मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस तलाट्याकडे याद्या तयार होत असतात तर त्यावेळेस जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला एक बॉन्ड तयार करून द्यावा लागतो आणि त्या बॉन्डच्या सहाय्याने जे जर तुमच्या गटामध्ये 4 व्यक्ती असेल तर एका व्यक्तीच्या नावाने तुम्हाला ते अनुदान घेता येतं. त्याच्यासाठी तुम्हाला ती बॉन्डची प्रोसेस करावी लागते आणि तो बॉन्ड तुम्हाला तलाट्याकडे जमा करून या या व्यक्तीच्या नावानं आम्हाला पूर्ण पैसे घ्यायचे आहेत अशा प्रकारचे त्यांना सांगायचे आहेत आणि त्याच्या माध्यमातून हे सामायिक क्षेत्राचं जे काही मोठा प्रश्न आहे तो त्या ठिकाणी दूर होऊ शकतो. आता याच्यानंतर जे काही मयत शेतकरी आहेत की त्यांचे मयत झाले आहेत आणि त्यांच्या नावानं नुकसान भरपाई आलेले, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं? तर मित्रांनो, अशा सर्व शेतकऱ्यांनी त्यांचं जे काही डेथ सर्टिफिकेट असेल आणि तुम्हाला त्यांच्या माध्यमातून सुद्धा एक बॉन्ड तयार करायचा आहे आणि त्या बॉन्डवरती लिहून द्यायचं आहे की या या व्यक्तीच्या नावाने जे काय पैसे आलेत तर या मयतांच्या वारसदारांच्या नावाने हे पैसे यांच्या नावाने टाकायचे आहेत. अशा प्रकारचा तुम्हाला तो बॉन्ड तयार करून द्यायचा आहे आणि हा बॉन्ड तयार करून दिल्याच्या नंतर तलाठी कार्यालय यांच्या माध्यमातून एक VK number काढला जाईल आणि ह्या VK नंबरच्या सहाय्याने ते जे काही लाभार्थी असेल तर त्यांची KYC केली जाईल आणि ही KYC केल्याच्या नंतर काही दिवसातच ह्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा होणार आहे. तर मित्रांनो, नुकसान अतिवृष्टी भरपाईच्या विषयी जे काही महत्त्वाचा असा अपडेट होता की या काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांची KYC करणं चालू झालं आहे, काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित होणं बाकी आहे. लवकरच तलाठी कार्यालय यांच्या माध्यमातून ह्या याद्या प्रकाशित झाल्याच्यानंतर ह्या सर्व शेतकऱ्यांची KYC केली जाईल आणि ही KYC केल्याच्यानंतर काही दिवसातच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट आणि याच्यानंतर कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची KYC पूर्ण होऊन कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली याची पण माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.